ताई नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटते?
मतदारसंघात आत्ता तरी वैभवदादाचंच वारं पहिल्यापासूनच वाहतंय आणि मागच्या दहा वर्षातल्या ब्रेकिंग कामं जे आहेत ते करण्यासाठी तरी विट्यात शंभर टक्के दादाचंच वारं वाटतंय.
आता महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणल्या, त्याचा काही इथं फटका बसेल?
त्याचा फटका बसायला ते कुठं त्यांनी त्यांच्या खिशातलं दिले, ते सगळं आमचंच होतं ना, त्यामुळे आमचं आमच्याकडे परत दिले, त्यामुळे त्या फटक्याचा प्रॉब्लेमच येत नाही.
हम्म. हम्म. कालच्या सभेत विरोधकांनी टीका केली की वैभव पाटील यांच्या सभेला ज्या महिला आणल्या जातात त्या पैसे देऊन आणल्या जातात.
महिला ज्या येतात त्या महिला त्या दादांच्या आई, भगिनी, आजी ह्या स्वरूपात सगळ्या येतात. त्यांना पैसे देऊन देण्याची गरज नाही, कारण हे विटा त्यांचं कुटुंब आहे आणि कुटुंबातल्या सदस्यांना सांभाळणं, पोसणं हे आमच्या दादानं भाऊनी कर्तव्य म्हणून केलेलं आहे. त्यामुळे आमची जनता पैसा घेऊन त्यांच्यासाठी येऊच शकणार नाही.
विद्यमान आमदारांच्या माध्यमातून काही विकास कामं झाली का?
विकास कामं तर आता आमच्या गल्लीत तुम्हाला स्वच्छ विटा म्हणून पहिला नंबर आलेलं गाव आणि हे नाथ मंदिर आमच्या परिसरात जवळच आहे. इथं रोज भाविक म्हणजे विटा ग्रामवासियांचा आराध्य दैवत असल्यामुळे स्वच्छ ठेवत होती. तुम्ही जाता जाता बघू शकताय, मुद्दाम होऊन गटारी आमच्या दारासमोर तरी काढून ठेवल्या जातात, गाडी येत नाही.
हम्म.
कचरा गाडी येऊ म्हणजे येत होती, ती त्यांची आहे असं समजावं लोकांना वाटलं की नगरपालिका दादा सांभाळते, म्हणजे पाटील कुटुंबाच्याकडे आहे.
हम्म.
पण लोक बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे की आता त्यांच्याकडं आमदारांच्या करवी प्रशासक म्हणून नेमलेलं आहे, त्यामुळे ती प्रशासक यांच्या हाताखाली आहे.
प्रशासक आहे.
उलट तीच लोक कामाला असणारी सभेला आली म्हणून त्यांना त्यांनी कामगारांना काढून टाकलं, म्हणून ही अस्वच्छता इथं राहिली.
हम्म. हम्म.
अशा स्वरूपात परिवर्तन शंभर टक्के केलंच पाहिजे आणि होणार होणार, कारण दहा वर्ष विटा आमचं माग पडलं.
त्यामुळे परिवर्तन होईल वाट.
ज्या सुविधा होत्या, आम्ही भगिनी म म्हणजे बिनधास्त कामं करू शकत होतो. ते दोन नंबरची लोक म्हणजे टगेगिरी करणारी वगैरे, ती त्यांची भीती आम्हाला पडून बाहेर पडता येत नाही, कारण महिला वर्गांना काही जरी झालं तर सपोर्ट हा पाहिजे असतो.
हम्म. महिलांना सुरक्षितता नाही आहे.
सुरक्षितता आता नाही आहे, त्यामुळे आम्हाला सुरक्षिततेसाठी तरी शंभर टक्के दादा पाहिजे.
हम्म.
कारण दादांचं कुटुंब प्रतिभा वहिनी त्या विट्याला आपल्या त्यांनी नंबर मग दिला, त्यामुळं जी सूत्र दादानी हातात घेतलेली ती आम्हाला आमदार रूपात दादांना द्यायची आहे. पूर्ण जिल्ह्याचा विकास आम्हाला करून घ्यायचा आहे. जिल्हा आमच्या तासगाव, विसापूर, आटपाडी ह्या विभागाचा, खानापूर आटपाडी, त्यामुळं आम्हाला आम्ही सगळे मिळून दादाला आणणार आहे.
निव निवडून आल्यानंतर येणाऱ्या आमदारांकडून महिलांसाठी तुमच्या काय अपेक्षा असतील?
निवडून. महिलांसाठी शंभर टक्के अपेक्षा आहेत की त्यांनी स्वावलंबी व्हावं, म महिलांनी स्वावलंबी व्हावं ह्याच्यासाठी त्यांनी ऑलरेडी आम्हाला खानावळीच्या रूपात, मेसच्या, म- मुलींना कपड्याच्या, शिवणाच्या, आमच्याकडे जे कलाकृती आम्ही करतो खाण्यापिण्याची सगळी, ती आम्हाला सुविधा मिळालेलीच आहे. म्हणजे आमच्या माझा व्यवसाय आहे अं, शेवया वगैरे पापड करणं, मेसचं स्वरूपातसुद्धा मिळतं आहे आणि मुलींना जे काय लागतं ते सगळ्याच गोष्टी विट्यात आमच्यातर्फे तरी म्हणजे आम्ही उद्योग एक प्रकारे करू शकतोय.